गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
शासनाच्या दारूबंदी मद्यबंदीच्या धोरणावर असं आहे की जर मंदिर असेल, शाळा असेल, सामाजिक अधिक संस्था असेल, बँक असेल तर अशा ठिकाणी बार काढणं, देशी दारूचं दुकान काढणं हे बंद, कायद्यानं बंद करा. यापासून जर केलं तर मला वाटतं दीडशे मीटरच्या आसपास बाळूमामाचं मंदिर आहे आणि या मंदिरला प्रत्येक एकादशीला आणि अमावस्येला प्रचंड महिलांची आणि भक्तांची गर्दी असते, त्यांनाही डिस्टर्ब होईल. इथंपासून पन्नास शंभर मीटरच्या अंतरावर पाठीमागं पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंप येणारे काय ट्रक मालक असतील, वाहतूकदार असतील, हे सगळी गाड्या इथे उभं करतील आणि आमच्या लोकांना त्रास होईल. माझ्या दारूबंदीच्या चळवळीत सा- मी सांगू शकतो की या तालुक्यामध्ये मी या अगोदर महिलांच्या मतदानानं चौदा गावांच्या मध्ये दारूबंदी केलेली आहे. चौदावं हे पंधरावं करायला काय मला वेळ लागणार.
भडगाव रोड गडहिंग्लजमधील आनंद विहार हे अपार्टमेंट, त्या अपार्टमेंटच्या बेसमेंटला बिल्डरकडून सुरू करण्यात येत असलेल्या बार रेस्टॉरंटसाठी चर्चेचा विषय ठरलेले आहे. आनंद विहारच्या रहिवाशांनी त्या ठिकाणी बार रेस्टॉरंट होऊ नये यासाठी आंदोलन छेडले आहे. दारूबंदी समितीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पी डी पाटील यांच्या नेतृत्वाखाली काल राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लजचे दुय्यम निरीक्षक यांना तक्रार अर्ज देण्यात आला.
बार मालक हे सांगतोय लोकांना फोन करून, माझं सगळं काम झालेलं आहे.
झालेलं आहे.
तुम्ही सर्वे केला म्हणजे काय केलं
सर, एक
अहो ऐका जरा.
सांगा.
सर्वे म्हणजे काय केलं साहेब तुम्ही?
तुम्ही जाऊन आला म्हणजे काय तिथं भेट देऊन सरबत पिऊन आला?
आता बोलू का?
गडहिंग्लज नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री देवानंद ढेकळे यांना संग्राम सावंत आणि उज्ज्वला दळवी यांच्यासह भेट घेत या रहिवाशांनी नगरपालिकेकडून बिल्डरला कोणताही बांधकाम परवाना मिळू नये यासाठी भेट घेतली.
वीस चार दोन हजार बावीसची पत्र आहे. त्या पत्रामध्ये सरळ म्हणलेलं आहे, मुद्दा क्रमांक तीन, सदर इमारतीच्या ठिकाणी मंजूर व्यतिरिक्त कोणतेही नवीन अगर वाढीव बांधकाम अगर वापरात बदल आढळून आल्यास सदरचा विकास अनुभूत विकास समजण्यात येईल. बांधकाम चालू कसं झालं?
आता विषय सांगतो तुम्हाला. मी माझ्याकडे पहिल्यांदाच प्रकरण आल्यामुळं मी तुमचा नंबर मला द्या, कारण ही फाईल जी काय आहे मी नगररचना विभागाला सांगतो, हे काय परमिशन आहे किंवा नाही हे सगळे कागद काढून मला ती फाईल दाखवा म्हणून मी सांगतो तुम्हाला.
हां. हम्म. हम्म.
लिगल आहे की नाही हे सांगतो मी, दोन मिनिटं येऊ दे.
आणि अ, दुसरं असं की हा महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की व्यसनमुक्तीचं धोरण, यामध्ये एक्साइज ऑफिसवाले म्हणाले, काल यांना दाखवलंय.
हां. हम्म. हं. आम्ही तेच त्यांना सांगितलेलं की ते हे घ्या
हा, नाही, त्यांना दाखवलंय. नाही,
नाही, दाखवले की काल.
म्हणून.
त्याच्यातला पहिलाच मुद्दा आहे की तिथं उद्यान आहे.
हं.
म्हणजे ज्या सील डीड करताना, ॲग्रीमेंट करताना त्या सगळ्यामध्ये गार्डन दाखवलेलं आहे आणि अचानक ते गार्डन पॅक केलेलं आहे.
हं. हं. हं.
ही फोर्जरी आहे, फौज फौजदारी गुन्हा आहे. नंबर दोन, त्यानं अजूनही त्या मालकानं सोसायटी केलेली नाही.
हं.
सोसायटी असती तर आम्हाला एवढी वेळ आली नसती. आम्हाला विचारल्याशिवाय त्याला काय
बरोबर. सोसायटी
करता
करता
व्हायला पाहिजे.
आलंच नसतं त्यांना.
आलं नसतं. त्यानं जाणीवपूर्वक हे केलेलं आहे आणि हे सगळं बघण्याचं काम नगरपालिका.
सोसायटी व्हायला पाहिजे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन आर्यनसह लता पालकर, गडहिंग्लज. तुमच्याकडं अर्ज जो आला त्याला तुम्ही परवानगी कुठल्या मुद्द्यांवर दिली?
अद्याप कोणतीही परवानगी दिलेली नाही आहे. अद्याप कोणतीही परवानगी दिलेली नाही आहे. अद्याप कोणतीही परवानगी दिलेली नाही आहे.